काय ते चेअरमनने राव आपल्याला इथं म्हणले या मळ्यात तिथं करतो सेवा फेवान, त्यांचा अजून तपास नाही. संजू तुला येताना काय झालं तर त्यांना पुढं घालू.
आता तुम्हाला सांगायला लागतोय, चेअरमनच्या घरी गेल्यावर वहिनी धुरदा आपल्या आधीच काढते.
काय तुम्ही बी त्याच्यावर भरोसा ठेवला होती, चेअरमनला शेण आहे तेव्हा. एक तर उन्हाची लाई लाई होती इथं, त्याच्या नादी लागून कुठं.
काय चाललंय माझ? होय,
आलं आलं आलं.
अरे या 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 या
माझ्या चांगलं चांगलं बोलतात.
काय नाही, बसा बसा बसा.
या या चेअरमन,
तुम्हाला शुभेच्छा शुभेच्छा
कशाच्या
शुभेच्छा.
पाटील, तुम्हाला बी शुभेच्छा.
कशाच्या पण
उन्हाळ्याच्या उष्णतेच्या शुभेच्छा.
बघा आता.
उष्णतेच्या?
ऊन कसलं हा मग आता,
आता या उन्हाने पार लाई लाई झाली ना आमची का पार.
हा मग म्हणून तर शुभेच्छा ना.
आणि तुम्ही मोकळेच आलात काय आणलं नाही?
काय आणायचं होतं
या अहो, उन्हाचं काहीतरी गार फिर आणायचं मनाने कळत नव्हतं तुम्हाला काय.
असं म्हणा ना मग. मग इथपर्यंत येऊस तर गरम होऊन जाईन राहू दे, दूध आणणार हो तुम्ही तुम्हाला
उन्हाचं दूध पाजून
दूध ना आम्ही काय बारीक बच्चे येतोय दूध प्यायला.
प्लॅन्ट मधलं नाही ना ही केलं चिलिंगवर गेलतो
आता
ते 250 वाला ताक आणायचं ना,
प्लॅन्टवर ताक प्यायचं. काय उसाला पान नाही राहिलं, काय नाही, काय लय अवघड झालंय राव.
माणसांनाच प्यायला पाणी नाही म्हणून उचला राहिलं पण.
पाणी नाही, तेच लय अवघड झालं. पाटील थांबा, पाटील थांबा. मी आहे ना ते काय झालं, मी तुझी गोळी घ्यायची विसरलोय, मी आलो धरून, तुम्ही जाऊ नका, मी आलो माघारी आलो.
चेअरमन मला अरे काय माणूस आहे ह्यो? बाया बघितली खुशाल मागं गेलाय.
ओळखीचं असेल कोणतरी,
कायची ओळखीची कोणची तरी दिसती बाहेर गावची.
काहीतरी नक्की असणार आहे राव ओळखीचं. तसं कसं काय पळत?
पण मी नव्हतो का मग ते खुशाल गेलं राव. काय नालायक माणूस. मी म्हणलं चांगला असेल चेअरमन,
तुम्ही गाळ बसले ना आता आम्हाला सांगा.
गाय तर जाऊन दे, पण ते मी चांगला समजत होतो चेअरमनला ना. असं
गेलं राहू ती कोणा कोणाच गेलं ते पैसे मागे.
काय राव माणूस आजच्या काळात अशी काय नालायक माणूस असेल ह्यो चेअरमन. नशीब तुम्ही तरी तसे नाहीत.
नाही भाऊ, आपल्याला तसलं ना,
हा नाही ती तरी बरोबर मग, कारण मला सज्जन माणसं आवडते. आपण तसलं आपल्या जीवनात बी नाही मग होय संजू.
आपल्या कधी आपल्या
नाही बरोबर बोलता तुम्ही, तुम्ही बोलता ते खरं.
मग
डोक्यात बी नाही आणि कधी आपल्या ती म्हणजे हीच म्हणजे विषय नाही.
नाही नाही नाही, आपलं रोज देवाच्या पाया पडायचं, देव भला आपण भला आपलं घर भलं.
तुम्ही ना <laughs> नका सांगू,
मी म्हणजे काय
बसा, आम्हाला नका सांगू तुम्ही. आता
मग काय केलं मी असं?
सगळीच माणसं माझ्यासारखी नाहीत राहू. काय माणसं.
तुम्ही आहे तर बरं का सज्जन, तसं काय नाही तुम. हा थांबा संजू, आम्ही आलो.
फोन फोन आलाय, फोन फोन हो का गुरगुरतोय, आतल्या आत गुरगुरतोय हो का.
बोला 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 सरपंच, बोला सरपंच बोला.
सरपंच
फोन आलाय त्यांना, फोन आलाय सरपंचांना.
काय माणसांचं कळणच ह्या. अरे फोन कशाला गेलाय त्या बायाच्या माग?
अरे काय मला काय कळणार काय नालायक माणसं दोन्ही. मी आता म्हणला की नाही नाही मी नाही तसा ना अजिबात.
पुढे सगळे तसेच.
पुढारी नालायकच येत नाही तरी ही मला आहे ना ह्यांचा अजिबात पटत नाही असलं.
तू
काय देवा माझ्यावर माझ्यावर ही का वेळ आणली, माझ्या कवा पावणार मला, या दोघांना पावलाय देव.
म्हणजे तुम्हाला पटत नाही यांचं.
मला नाही अजिबात पटत असलं.
आणि तुम्ही लय सज्जन.
अहो पण ते आता आम्ही काय संघ असतो तर आता ह्यांना दोघं खुशाल बाया आले आणि गेले मागन. मग मीच काय अन्याय केलाय मग?
मागं सरकून बसा. का ते झाडाचा पाला आहे बाई.
मी एकटा राहिलो ना मग आता इथं. तुझं काय, तू जाशील घरी निघून, तुझं काय तवा इथं माझं कसं व्हायचं?
खरंच पुढारी
अरे काय लोक वागत आहेत नालायक, काय मला काय कळणार. खुशाल बायांच्या मागे जावा खुशाल,
पुढारी नाही आलं की जास्त.
नाही तर काय नालायक आहेत पुढारीन.
आणि तुम्ही कोण आहेत?
मीच काय वाईट केले काय माहित, मलाच कवा देव पावायचा,
पावन पावन
काय पावून आता कवा. हा <laughs> तर मी आलो जरा.
आले. हा
अरे काय माल आहे, काय साईज आहे, तू सर बाजूला.
अच्छा पाटील पाटील
येऊ दे येऊ दे मला येऊ दे.
काय रे देवा, या पुढाऱ्याच्या नादी लागलं. पुढारी चांगले चांगले म्हणून पुढारी त्याच्यापेक्षा नालायक निघाले. एकाला काय दिसलं की निघालेच बायाच्या मागं. ते सरपंच, ते चेअरमन आणि पाटील तर बरं मग ह्या करतो मी बघतोय पाटील पाटील करतो, पाटील पुढे झालाय. पाटील त्याच्यापेक्षा जादा नारायक आणि म्हातारा माणूस.
मॅडम थांबा ना मॅडम. ओ थांबा की.
हो हो, काय करता?
कुठून आलात तुम्ही?
गावातून आली आहे.
एवढ्या उन्हाचं कुठं एवढ्या सुंदर दिसता तुम्ही, ते एवढ्या उन्हाचं फिरतायत. चेअरमन मी गावचा.
हो.
हा काय करता गावात?
इलेक्शनचा सर्वे करते तुमच्या गावात. हो.
होय, मग आपल्या तिथं चला की, तुमची राहायची खायची सगळी सोय करतो. 4-5 दिवस तुम्हाला राहावं लागेल. तुमची राहण्याची खाण्याची सगळी व्यवस्था होईल. आणि काय अडचण आली तर मी आहेच ना, चेअरमन आहे मी, तुम्ही माझ्याकडे चला राहायला.
हो चालेल ना.
आता कसं मॅडम, आणि मी चेअरमन आहे गावचा, तुम्हाला कसलीच अडचण येणार नाही, कसलीच ही नाही होणार.
हो.
हो काहीच अडचण नाही तुम्हाला.
चालते की. चला ना आता रूम दाखवताल का इथंच टाइमपास करताल?
हा हा ते बोलण्याच्या नादात तर मी विसरूनच गेलो रूम दाखवायचं. चला तुम्हाला रूम दाखवतो. लय रूमची काही झाली तुम्हाला. आणि हे धरा, राहून द्या तुम्हाला खर्चाला.
ओ नको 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 नको.
राहून द्या राहून राहून द्या. चला चला तुम्हाला रूम दाखवतो.
ओ पाहुणी बाई, ओ पाहुणी बाई, चाले कुठं झालंय? बैरी आहे का काय कळा ना बी, थांबा ना बी. बैरी असा ना पण मुकी बी असली पाहिजे. काय राव, किती वेळ झाला आवाज देतोय मी तुम्हाला. अहो काय पाहताय पाहुणी बाई असं? सरपंच मी या गावचा.
हो का?
हो.
तुम्ही मला वाटतं जनगणनेच्या सर्वेसाठी आलात ना?
हो हो.
बघा, हे सरपंच आहे मी, ही मला सगळं माहिती असतं. आणि गावात कोण नवीन माणूस आला, अधिकारी येऊ द्या, एखादी महिला अधिकारी येऊ द्या, तुमच्यासारखे आता महिला अधिकारीच आहे तुम्ही, मग तुमची देखभाल करणं, तुम्हाला सगळं जीव लावणं हे माझं काम आहे.
असं का?
अहो हो, तुम्ही अजिबात काही काळजी करू नका. मी इथला सरपंच आहे. तुमची सगळी राहण्याची अगदी मिळवणीसारखी व्यवस्था करतो तुमची.
आ मेवणी?
अहो मेहुणी म्हणजे पाहुणी म्हणायचंय मला, ती मेहुणी आलं. आणि तुम्ही निश्चिंत राहा, तुम्हाला एक चांगली रूम देतो. ऊन झालंय मुलखाचं. एक काम करू आता, हे सर्वे फिरवे राहू द्या, तुम्ही चला रूमवर. अगदी तुम्हाला काय अडचण आली ना, अर्ध्या रातचा मला फोन करा, मी अर्ध्या रातचा येतो तुमच्याकडे.
हा सरपंच कशाला येणार?
अहो म्हणजे अडचण नको तुम्हाला, कुठं काय काही नाही, चुकाटा निघन, कुठं काय होईन, लाईट जाईन, तुम्ही मला फोन केला की मी येतो, तुम्ही निश्चिंत राहायचं. आता एक काम करा, रूमवर चला, तुम्हाला एक मस्त गार पाण्याचा जार आणून देतो, हॉटेलहून जेवण मागून देतो, जेवायचं आणि आराम करायचा, कसलीच काळजी करायची नाही. आणि एक काम करा तुम्ही, हे 10-5 राहू द्या खर्चा,
अहो नको नको सरपंच, पैसे कशाला लागतात मला?
ऐकत जा, माझं काम आहे तुम्हाला जीव लावणं. धरा,
अहो पण बरं ठीक आहे.
चला आता.
पुण्या गावाच आलं पाखरू, ऐका राव बाई, नका करू राव अशी घाई. अहो मी पाटील आहे या गावचा, असं काय करता तुम्ही? थांबा की राव, असं नसतं. नवीन पाहुणे आलात, आधी माझ्या संग ओळख करून घ्या.
अहो पण हे वागणं पटतंय का तुम्हाला?
काय काय वागलो?
काय बाया माणसं,
अहो आम्ही गाव सांभाळतो, मग तुम्हाला मदत करणं आमचं काम आहे ना.
अहो कसली मदत करताय?
आता तुम्ही काहीतरी कामानिमित्तच आला असता ना आमच्या गावात, आणि मग असं असं जाऊ नका तुम्ही, थांबा की थोडस.
हो की. अहो असं माग माग काय पाहताय तुम्ही?
अहो उन्हाचं किती ऊन आहे बघा बरं, आता तुम्ही असं उन्हात जर फिरले तर काळ्या पडताना, आता किती सुंदर आहे दिसायला तुम्ही.
अहो तुम्ही काय कमी सुंदर आहात का दिसायला?
हा ते तर आहेच म्हणा, मी आहे सुंदरच आहे.
खूप रंगीन दिसताय तुम्ही.
तुम्ही नेमके कशासाठी आलात गावात मला हे सांगा पहिलं.
अहो ते जनगणना नाही का?
जनगणना ना? अहो मग आपण दोघं मिळून करू की जनगणना.
मग अहो दोघं मिळून कसे करणार आपण?
मग तिसरा कशाला, दोघातच कार्यक्रम असतो ह्यो.
अहो ते काम आमचं एकटीच.
आणि लिहायला माणूस नको का? मी तुम्हाला मदत करतो ना. ओरिजिनल पाटील म्हणतात मला.
किती विनोदी आहात हो तुम्ही.
हा मग मग आपले विचार राईट जुळणार आहेत.
मग
आणि मग चला आपल्या वाड्यावर.
अहो शासनाचं काम मग ते गावात राहून करावं लागेल ना.
अहो काम गावातच राहून करा, पण वाड्यावर राहा ना माझ्या.
असं
हा तिथं तुम्हाला काय कमी पडणार आहे? निवांत राहायचं तुम्ही, खाणं पिणं सगळं माझ्याकडं. काय लागलं तर फक्त सांगायचं. अहो एवढंच काय, तुम्ही निम्या रात्रीला मला फोन करा, हजरच.
आता गो बया, निम्या रात्रीचं काय काम तुमचं?
काय निघू शकतं शासनाचं, काय आदेश येऊ शकतो, बदलू शकतो तुम्हाला. मग तुम्हाला मदत करणं हे माझं काम आहे.
असं असं.
हा, आणि शासनाच्या कामाला कधी बी पाटील लागतोच.
अहो पण जेवणाची व्यवस्था करावं लागेल की.
सगळे आपल्याकड जेवण खाणं पिणं सगळं मिळेल तुम्हाला.
असं चला मग
हा मग चला वाड्यावर चला.
चला. जेवण झालंय, थोडा आराम करावं म्हटले, पण चेअरमन आले तर काय घोटाळा नको व्हायला. वाट पाहते, कधी येतात काय माहीत. आले वाटतं.
अहो बाई मॅडम, तुम्ही तर बसल्या का निवांत आराम करायचा आतमध्ये.
तुमचीच वाट पाहत होते.
होय, जेवण वगैरे झालं व्यवस्थित?
हो जेवण झाले.
काय अडचण? आराम करायचा मस्त हवेशीर आहे रूम आपली, काय अडचण?
नाही काहीच अडचण नाही.
मग चला घरात, मग चला आतमध्ये आता आराम करा जरा.
घरात
अहो, चला की आराम करा, बसू गप्पा मारू जरा. अहो, मॅडम कवर ते सर्वे करत बसताय, या इकडे बसा इथं. आपण आहे ना दोघं मिळून सर्वे करू, तुम्हाला मग मी मदत करू लागतो. ओळख झाली जावा आपली एवढी म्हणल्यानंतर. कोणत्या गावच्या तुम्ही, काय काय ही सांगितलं सुद्धा नाही अजून, नुसता सर्वे सर्वे सर्वेच करताय, लय लाजताय तुम्ही.
आपली झाली ना तिथे ओळख झाली ना.
हो ओळख झाली, पण तेच तुम्ही असं काय एवढं लाजू नका. आता काय अडचण आहे, आपली ओळख तर झालीच ना.
हो ओळख झाली.
हो मॅडम या ना, या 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 बसा इथं.
नाही भांडे वाजे कोणतरी आहे वाटतं इकडे.
अहो, कोण नाही, मी असताना चेअरमन असताना का भेटा तुम्ही? घाबरू नका अजिबात.
नाही हो,
काहीतरी मांजरांनी पाडलं असेल बाहेर, काहीतरी झालं असेल, मांजर बिंजर आला असेल किंवा उंदीर असेल, भांडे पडले ते त्याच्यामुळे वाजले असतील.
नाही इथं कोणतरी
तुम्हाला भीती वाटतीये का?
पण इथं रानातल्या घरी आहे का आपण?
हो पण ठीक आहे, तुम्हाला भीती वाटत असेल मी पूर्ण वेळ तुमच्यापाशी थांबतो इथं, भिवू नका तुम्ही.
नाही हो आता नाही, काय नाही, तुम्ही जाऊ.
या मॅडम इथं या.
हो
अहो मॅडम, मॅडम ऐकत जा तुम्ही.
अहो आहे पण ठीक आहे, पण नको आता, तुम्ही निवांत आहे माझ्याकडे.
हो मॅडम अहो निवांतच आहे आता, कोणी नाही मॅडम इथं आता.
नको नको नको.
मग संध्याकाळी येऊ मॅडम? हो नका मॅडम, नका घाबरू तुम्ही, काय भ्यायचं कारण नाही. कशाला घाबरताय तुम्ही कुणाला?
अहो आता नको कोण पाहिजे, तुम्ही संध्याकाळी निवांत या.
संध्याकाळी येऊ नक्की.
झालं बाई जेवण एकदाच. आता ही भांडी जरा धुवून काढते, स्वच्छ करून ठेवावं.
ओ पाहुणे बाई, अहो ती काय करता? आमच्यात अशी पद्धत नाही. आता काय सांगावं तुम्हाला, ती आमची मोल करीन करीन ना सापती. काय पाहुणे बाई, काय आता तुम्हाला सांगावं आणि काय नाही. हा तस नाही, मी बसायचं गप्पा फिप्पा मारायच्या निवांत. ते राहू द्या भांडी फिंडी आता. अहो आमची तर पाहुणी माणसं असली कामं करत नाहीत.
मग कसली कामं करतात?
आता काय सांगावं तुम्हाला, आमची इथं पाहुणी आली, तिने फक्त प्रेमाने गप्पा मारायच्या, दुसरं काहीच करायचं नाही.
अहो नको नको नको, लाज वाटते मला.
त्यात काय लाजायचे एवढं? इथं सरपंचाचा मळा, इथं कोण येत असतो होय? काय तुम्ही बी लाजचा पाहुणे बाईन, काय चारा करता आणि काय
अहो नको ना.
असू द्या.
चोर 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 चोर.
हे
अगं बाई सरपंच, आता कुणीतरी आलंय वाटतं. तुम्ही असं करा, आत्ता जा आणि संध्याकाळी माघारी या.
टायमाला कोणतरी उलातलं बा, कोण मरलं काय नाही तिकडे वराडलं. मी नक्की येतो बरं का संध्याकाळी.
हो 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 चालेल.
आईला कसली संधी आली ती, हाताने उद्योग झालाय, कोण वराडलं कुणाला.
तुम्ही इथं बसलाच बाई, मी कुठं कुठं शोधितो तुम्हाला. काय आता जेवण फिवण झालं ना तुमचं चांगलं?
ओके. अहो जेवण झालं, खूप गरम व्हायला लागलं, मग इथे येऊन बसले, म्हणलं बसा सावलीला.
नाही बरं झालं, बरं झालं, चांगलं चावलीला. मग आता काय आराम करायचा. आणि आता काय आपल्या प्रेमाच्या गप्पा मारू आपल्या थोड्याशा.
ओके. किती चाटळपणा हो तुमचा या वयात.
त्याला काय या वयात म्हणजे काय वय झालंय माझं?
मग
आताची तर कुठं तरुणपणात पदार्पण झालंय माझं, त्यात काय एवढं लय.
अहो कसं बसावं बोलावं की झालं चापायला सुरू.
मग आता आपण आहे ना जवळजवळ बसायची झोपायची.
झोपायची वेळ झाली. काय पाटील कसं बोलताय हो तुम्ही?
अहो मी बसायचं म्हणतोय जवळजवळ, झोपायचं नाही म्हणलो मी.
छे, लयच फाजील बाई तुम्ही.
आता ह्याच्यात काय फाजीलपणा, काय सौंदर्य आहे तुमचं. ही मोकार वयाला चाललंय ना, मग ह्याची काळजी नको का कोणतरी घ्यायला? मी आहे ना.
कशाला
नाही नाही, तुमची काळजी तब्येतीची विचारपूस करायला नको.
काळजी घेता का दुसरं काय करता?
नाही नाही, दुसरं कशाला काय, दुसरं बघू आपलं नंतर. पण कसं आधी कसं बरं वाटतं का नाही असं हातात हात फिरवल्यावर जरा जरा प्रेमाच्या गप्पा मारू जरा. काय
नाही नाही, गप्पा मारायला हातात हातात.
दुनियेचा विचार करायचा नाही. असं जर दोन जीव एकदम मिळाल्यावर काय काय जगाला काय कमी आहे प्रेमाला आपल्याला.
ओ कोण आहे तिकडे?
हो ना.
कोणते आलं बाय पाटील?
कोणतं कुत्रं इवाळलं काय रे बाबा, काय आम्हाला ना जगूनच द्यायनात कुणी.
नाही नाही, तुम्ही आता ये ना, आता जा, उद्या या, नाही तर मग संध्याकाळी या.
हा संध्याकाळी येतो, संध्याकाळी येतो.
संध्याकाळी आम्ही वाट पाहून जा बरं.
हा चालन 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 जातो, संध्याकाळी येतो.
काय बाया पाटील आलं की हातात हात.
लोक लय बेकार
रोहन ते सोडून मला वाटलं आता काय करतोय काय नाही.
अरे बायांचा लय कलकल आवाज येतोय. या बाया सर्वला गेल्या का नाही इकडे? चला बघून तर येऊ.
अगं फोडकी
नरक बाई, थिटे बाई, तुम्ही फोडा.
अहो मोठ्या मॅडम फोडते ना.
अरे खोवरला काय मोठ्या मॅडम पार तोंड दाबू दाबू काय इकडे दमछड झाली.
फोडा फोडा.
धरा फोडा.
काय त्या पाटलाचा त्रास म्हणला, आता पाटला नाही बळजबरी करावा, तिकडे तसलं ना आलाय.
नाही नाही
राम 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 राम.
सरपंचाने तीच चालवलं होतं माझ्या.
हात नाही टाकला
नाही हात नाही, हात टाकायचा आणि वारडायचं एक झालं. म्हणलं आता काय करतंय काय नाही.
बरं, नाही तर म्हणलं साड्या नसून आहे ना कार्यक्रम व्हायचा काय ना आपला.
नाही.
हो आता चांगल्या कामाला नका उशीर करू.
अक्षया, चेअरमन कसा वाटला तुला?
हा चेअरमन काय
दम नाही चेअरमन मध्ये?
हे चेअरमन मोकर आहे.
मग
चेअरमनला असं काय तर द्यायला पाहिजे.
पेल्या उचलते ही अशी कशाची काय व्हायची
ती कायच काय.
काय सर सरपंच दमदार राहील.
हाय?
हा
हा सरपंच चांगलं जट आहे बघत होत. आवाज नसता आला तर सरला केलं नाही काय
काय केलं नाही
टाकायचा एक ठोका.
नाही. ठोका कसं काय टाकीत मग तो बघू.
प्या अगोदर कुणी यायच्या अगोदर आहे ना, नाही तर पुढं यायचे म्हणते बाया दारू पितात.
मग
नाही ना काय येत होता
त्यांना काय मेळ लागतोय आता.
आता काय गाला सुट्टी झाली तरी कोण यायची परत यात पियाला?
कोणी बघायचं काय
आणि द्यायचीच नाही कोणाला. नाही बाया बाया माणसं आहेत मग
आणि मग
आता का दारू पिले पुढं आले मग मात्र घोटाळा होत असतो.
नाही कार्यक्रम करावा त्यांनी.
पटापटा पिऊन घ्या.
ओढून घ्या.
हा
अक्षा, पैसे काढलं काय ते चेअरमनच?
हा पैसे घेतले ना?
आणले का
नाही का ठीक सरपंचाला काय?
हा घेतले तर काढले पैसे. तुम्ही काय घ्या,
काय सरपंच वा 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 वराडलं माग पैसे काढायचं माग सरलं सरपंच.
अरे खाण्यापिण्यावारी सरपंच बरोबर याला का काय का तुम्ही माणसं काय?
गडबडीतच काढायचं आणि त्याच मग.
आता मग माझ्या डोक्यात आलं तर चांगलं खेटलो होतो सरपंचाला.
अगोदर दिले ना काहीतरी पैसे तुला?
500 दिले ते ना.
अरे 1000 आणि 500 वरी साड्या नेसून
हा ना नाही हजार होती 500 काय हजार पहिल्यांदाच 1000 दिले, पण म्हणलं अजून 2-1 हजार काढावा.
पाटील 3000 टाकलाय मी म्हातारा असून.
हा
मी 5-7 हजार आणलं.
मग
चेअरमन पैशावाला माणूस काय पैसे.
दुधाचे पैसे
हा
चला घ्या घ्या पटापटा
आणले तो काय मग चेअरमनला काय, चेअरमनला पैसे असल्यावर काय.
तुम्हीच घ्या तेवढे द्या ह्यांना.
हा ना
हा जरा पाणी घ्या द्या.
पण टाक बस, मला एकट्यालाच पाहिजे.
लय नको टाकू जरा, मला आहे ना लय लोड आले आणि पाणी नको टाकू लई, कोरीच हाण तुम्ही. बस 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 बस.
बस का
सर्व कवर चालून द्यायचं आता ह्यो.
आता आता बंद करावं लागेल.
बस का वाटते
अजून 10-5 10-5 काढून जाऊ रातच पळून.
हा काय थांबायचंय
नाही तर 10-5च्या नादात सापडलं तर लय मारायच्या सापडले त्याच्यात तर काय
सापडायला एवढी शहाणी पुढे येत होती.
काय सांगावं. मोकार उद्योग जर झाला तर लय अंगलटी ना.
मग काय
हाय याच्यावर चला 1000-500 वर.
काय नाही, आज संध्याकाळी ना बघू अजून काही काढता आलं ना काढू.
मग काय एवढं काय होतंय?
आजची रात शेवट करा,
आणि रात्रीचं आपलं
हा शेवट करू.
उद्या आपलं कल्टी दिवस
काय बघ
हा आणि आपणच बोबाट करायचा, बाया पळाल्या तर रात्रीच.
उगायच्या आत
बापून सांगायचं पुढे बाया घेऊन पडली होती आपण रानांनी.
हा मग.
अरे बाया जवळ जाऊन तर बघतो.
थोडीच राहिली आता, तेवढी तेवढी वडा बस करा.
अयो या बाया पुढाला जाऊन सांगावं लागेल यांचा कार्यक्रम.
कसं काय पाटील मग बरं आहे ना वाड्यावर?
हो पाटील, हो
होईन काहीतरी, तसं काय नाही.
असं आहे काय?
सरपंच,
काय आलं? काय
हे का ओरडत आलंय चमचा तुमचा?
अहो ते बाया सरळ आल्या.
काय झालं त्यांना?
हा मग
काय झालं?
तुम्हाला माहित नाही कशाच्या पाहत यात तर पाटलाच्या वाड्याच्या माग फुल ताराडे पिऊन.
पळाल्या काय?
हा
हा म्हण
हा मी तर त्यांची एवढी
बाया
बाया पिऊन सेवा कायची तुम्हाला गंडवलं
सेवा करतो राव.
ए चेअरमन, शिव आधी प्यालाय का बघा बरं.
त्यांनी.
असं काय सांगू तू, बाया पेत्या दारू म्हणजे
वाज वाज घ्या, वाज घ्या त्याचा वाज घ्या.
हो चेअरमन, हे ज्याचे सांगा यावा त्यांनीच आपलं.
हे काय याचं बरं झालं का?
नक्की खरंच बघितलं ना तू?
अहो मी खोटं बोलतो काय पाटील?
अहो माझी बाई तर इतकी लाजाळू आहे, ती दारूकड बघत सुद्धा नाही.
तुमचे किती गेले,
महिन्यात तोंडच नाही दाखवलं अजून माझ्याकडे.
तुमचे किती हाणले?
सरपंच काहीतरी तर ते असणच नाही याच्या बोलण्यात, आपण जाऊनच बघू ना समक्ष.
काय याचं ऐकत राव, अजून तोंड बघा येणार बायांचे आपल्याला.
ऐकायचे तर ऐका, नाही तर नाही काय.
नाही नाही, पण बघून घेऊ, खात्री तर झाली पाहिजेत ना.
चला बरोबर, चला चला चला
असं कसं?
चला
चला तुम्ही चला.
चल चल आम्हाला घेऊन चल कुठे.
चला मग
गाडी गाडी घ्यायची, चल.
नाही राहू द्या, चला.
ए किती लांब आहे?
अहो चला जवळ आहे.
चल चल चल.
कुणी यायचे आता आपलं वडा आणि तोंड बिंड जाम करून आपलं निघायचं करा.
राम राम राम. ये.
बाबिया,
अरे
अरे 3 दिवस झाले मी भाकर खाल्ली नाही तुझ्यासाठी.
आपण सर्वे करायचं
सर्वे करतो तुला, दाखवतो सर्वे दाखवतो तुला कसा असतो सर्वे.
चला सर्वे.
हा सर्वे करतो, थांब, सर्वे करतो मी तुझा, थांब.
ए आम्ही आहे इथे.